नमस्कार, मी Kale sir, director, Creative Science Academy, Pragatinagar, Baramati. Creative science अकॅडमीला प्रगतीनगरमध्ये आणि बारामती आणि बारामती परिसरामध्ये एक विश्वासाचं ठिकाण म्हणून पाहिलं जातं. क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीमध्ये NEET, JEE आणि CETची तयारी करून घेतली जाते. त्याचबरोबर क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीचा एक स्पेशल प्रोग्राम की जो बारामती परिसरामध्ये गाजत आहे तो म्हणजे फाउंडेशन प्लस स्कूल प्रोग्राम. तर हा फाउंडेशन प्लस स्कूल प्रोग्राम जो आहे तो काय आहे त्याच्याविषयीची तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती मिळेल. जनरली काय होतं की महाराष्ट्रामध्ये बरेचसे विद्यार्थी, म्हणजे बरेचसे म्हटल्यापेक्षा 70 ते 80% विद्यार्थी हे स्टेट बोर्डचा अभ्यास करतात. स्टेट बोर्डचा अभ्यास करणारे विद्यार्थी म्हणजे कुणाला म्हणायचं, तर जे विद्यार्थी मराठी मीडियममधून शिकतायत, काही सेमीमधून शिकत असतील, काही इंग्लिश मीडियममधून शिकत असतील, हे सर्व तिन्ही स्ट्रीमचे विद्यार्थी म्हणजे स्टेट बोर्ड शिकतात. परंतु होतं काय की ज्यावेळेस हे विद्यार्थी 10वी नंतर 11वी 12वीला जातात त्यावेळेस बरेचसे विद्यार्थी हे सायन्स साईड <coughs> निवडतात आणि त्यातले त्यात बरेचसे विद्यार्थी NEETचा प्रयत्न करतात, JEEचा प्रयत्न करतात, CETचा प्रयत्न करतात. ह्या NEET, JEE, CETला जनरली काय राहतं तर NCERTचा म्हणजे CBSEचा सिलेबस त्यांना शिकावा लागतो. 10वीपर्यंत शिकलं जातं स्टेट बोर्ड आणि 10वीनंतर अचानक NCERT शिकताना तो NCERTचा सिलेबस थोडासा टफ लेवल असतो, तर आपल्या मुलांना सहजासहजी पचत नाही. असं आमचा आज जवळजवळ आम्ही 30 वर्ष ह्या फील्डमध्ये काम करतो एज्युकेशनमध्ये, तर मला लक्षात आलं की स्टेट बोर्डची मुलं 11वीला ज्यावेळेस सायन्स घेतात आणि NEET JEEचा प्रयत्न करतात त्यावेळेस ते पहिले 3 महिने खूप गोंधळून जातात, की त्यांना ते कळत नाही लवकर की हे कन्सेप्ट कसे येतं, लिहायची सवय नाही, फास्ट कॅल्क्युलेशनची सवय नसते. मग असं आम्हाला वारंवार जाणवत होतं. त्यामुळे आम्ही त्यामध्ये एक पर्याय असा काढला की आपण हायस्कूलला 8वी 9वी 10वीपासूनच जर फाउंडेशन सेपरेट दिलं विद्यार्थ्यांना आणि स्कूल सेपरेट शिकवलं तर विद्यार्थ्यांना हा जो त्रास होतोय 11वीला आल्यानंतर NCERT शिकताना तो होणार नाही. त्याच्यासाठी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीमध्ये एक प्रोग्राम, अतिशय उच्च दर्जाचा प्रोग्राम डिझाईन केला की तो फाउंडेशन प्लस स्कूल असा प्रोग्राम आहे. तर फाउंडेशनमध्ये काय आपण शिकवलं जातं ते बघू आणि स्कूलमध्ये काय शिकवलं जातं. जनरली काय राहतं, विद्यार्थ्यांना एकतर सायन्स साईडने करिअर करायचं, आर्ट किंवा कॉमर्स साईडने करिअर करायचं असतं. त्याच्यासाठी आपण काय करतो, सकाळी 9 ते 12:30 45 मिनिटाचे 4 लेक्चरचं नियोजन केलेलं आहे आणि त्या 4 लेक्चरमध्ये विद्यार्थ्यांना आठवडाभरामध्ये 3 लेक्चर्स म्हणजे एका विषयाचे 3 लेक्चर्स असे बेसिक फिजिक्स शिकवतो, केमिस्ट्री, मॅथ आणि बायो, की जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांना 11वी 12वीचं NCERT शिकताना त्रास होऊ नये असा आपला प्रयत्न असतो. तर त्यासाठी आपण त्यांना basic physics, basic chemistry, basic math आणि बेसिक बायो हे सेपरेट विषय सेपरेट टीचर शिकवतात.
त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना MPSC UPSCची मानसिकता असते, पुढं त्यामध्ये करिअर करायचं असतं, कोणाला अधिकारी व्हायचं असतं, म्हणून त्याला GK पण आला पाहिजे, म्हणजे जनरल नॉलेज. काही त्याचबरोबर ॲप्टिट्यूडचा आपण सेपरेट क्लासेस देतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण इंग्लिश बोलण्यासाठीचे पण ट्रेनिंगचे तास असतात आपल्याकडं. काही विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरची आवड असते म्हणून त्यांना आपण कोडिंग म्हणजे कॉम्प्युटर पण शिकवतो. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला बिझनेस करायचा आहे सर, मग आपण त्याला बेसिक कॉमर्स पण शिकवतो. काही विद्यार्थ्यांना असं वाटतं मला सर लॉमधून करिअर करायचं आहे, त्यांना आपण लॉचं पण लेक्चर सेपरेट देतो. काही विद्यार्थ्यांना ॲग्री करायची इच्छा असते तर त्यांना आतापासूनच आपण ॲग्रिकल्चर पण नॉलेज दिलं जातं. म्हणजे भविष्य काळामध्ये विद्यार्थ्याच्या मनामध्ये जर एखादी करिअर विषयीची कल्पना आली तर त्याला त्याची बेसिक माहिती सगळी ह्या फाउंडेशन कोर्समध्ये दिली जाते. जवळजवळ सकाळी 10 टीचर्स या ठिकाणी काम करत असतात. सकाळी 9 ते 12:30 3 लेक्चरमध्ये <clears throat> 3 तासामध्ये आपण ह्यांना हे फाउंडेशन शिकवतो. त्यांना शिकवणारी टीम सेपरेट असते. मग आता फाउंडेशन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी इकडे तिकडे स्कूलला पळण्यापेक्षा आपण त्यांना स्कूलची पण पर्याय आपल्याकडे अवेलेबल केला आहे. स्कूलची टीम सेपरेट असते, ते 11 वाजताच येऊन ऑफिशियल कामं त्यांचे चालू असतात आणि मग हे 1 वाजता स्कूलचे टीचर्स ॲक्टिवेट होतात आणि 1 ते 4:30-5 वाजेपर्यंत त्यांचं स्कूल शिकवलं जातं. म्हणजे स्कूलमध्ये त्यांना अतिशय व्यवस्थितपणे टेक्स्टबुक कसं शिकवता येईल की जेणेकरून मुलांना लोड येणार नाही असं आपण शिकवतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी फाउंडेशन पण मिळतं आणि स्कूल पण मिळतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना इकडे तिकडे पळण्याची गरज लागत नाही. आणि विशेष म्हणजे काय होतं की विद्यार्थ्यांना कुठंही क्लासला जावं लागत नाही. आपल्या अकॅडमीचा स्ट्रिक्ट रूल आहे की फाउंडेशनला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं तर तुम्हाला कुठंही विद्यार्थ्याला वैयक्तिक क्लास लावता येणार नाही. फाउंडेशन आणि स्कूल करून 2 तास जर मुलांनी अभ्यास केला तर सफिशियंट झाला असं आम्ही पालकांना समजून सांगतो. त्यामुळं क्रिएटिव्हला आलेला मुलगा फाउंडेशनमध्ये ॲडमिशन घेतले की तो कुठेही कोणत्याही क्लासला जात नाही. त्यामुळं इतर खर्च कमी होतात. त्याचबरोबर त्याचं तुम्हाला पळापळ आली, जाणं येणं आलं, ह्या क्लासला जा त्या क्लासला जा, पहाटे उठा, संध्याकाळी उशिरापर्यंत क्लास घ्या, हे सुद्धा बंद होऊन जातं. त्यामुळं फाउंडेशन प्लस स्कूल असा एक उत्तम दर्जाचा प्रोग्राम क्रिएटिव्हमध्ये राबवला जातो. त्याला फक्त आपण इथं 8वी 9वी 10वीचे ॲडमिशन घेतो. ॲडमिशन सेमी माध्यमामध्ये ठेवतो, परंतु शिकवताना त्यांना फाउंडेशनमध्ये शिकवताना आपण NCERT base शिकवतो आणि दुपारी त्यांना इंग्लिश मीडियम लेवलचं नॉलेज दिलं जातं. म्हणजे स्टेट बोर्डमध्ये आपण इंग्लिश मीडियम लेवलचं नॉलेज दिलं जातं. असं सगळ्या बाजूने करिअरशी रिलेटेड अतिशय उत्तम दर्जाचा प्रोग्राम आपल्या क्रिएटिव्हमध्ये राबवला जातो. त्याचं नाव आहे फाउंडेशन प्लस स्कूल प्रोग्राम. तरी बारामती परिसरामधील ज्या विद्यार्थ्यांना भविष्यकाळामध्ये उच्च दर्जाचे करिअर करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर हा फाउंडेशन प्लस स्कूल हा प्रोग्राम जॉईन करावा असे मी विनंती करतो. धन्यवाद.